नमस्कार मंडळी, तुमच्या घरामध्ये लहान मुलं आहेत का? शाळेत जात आहेत, मोबाईल, टॅब, टीव्ही वरती दिवस घालवत आहेत, पण कधी विचार केलाय का की ही सगळी साधनं त्यांच्या मेंदूवरती, त्यांच्या शरीरावरती, त्यांच्या आरोग्यावरती नेमका काय परिणाम करत आहेत? आज आम्ही तुम्हाला एक असं सत्य सांगणार आहोत जे ऐकून तुमचं डोकं गरगर फिरेल आणि कदाचित तुम्हाला रात्रभर झोप देखील लागणार नाही. Indian Council of Medical Research आणि National Centre for Disease Informatics and Research यांनी सादर केलेल्या 2025च्या अहवालामध्ये धक्कादायक माहिती समोर आली आहे. महाराष्ट्रातील शहरी भागांमधील 5 ते 17 वयोगटातील तब्बल 14% मुलं लठ्ठ आहेत आणि त्यापैकी 6.3 टक्क्यांमध्ये पूर्व मधुमेहाचे निदान झाले आहे. आणि ही आकडेवारी केवळ चिंताजनक नाही, तर ती थेट धोक्याची घंटा आहे. मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर सारख्या शहरांमध्ये हे प्रमाण आणखीनच वाढलेलं आहे. ही आकडेवारी फक्त आकडे नाही, तर आकड्यांच्या मागे काही घरातील मुलं आहेत ज्यांना दिवसाला एक गोळी घ्यावी लागते, ज्यांचं बालपण सुईमध्ये हरवलंय. आणि या सगळ्यांमागे सर्वात मोठं कारण आहे ते म्हणजे आपल्या मुलांच्या जीवनशैलीमध्ये झालेला बदल. एकेकाळी मैदानामध्ये घाम गाळणारी मुलं आता मोबाईल हातात घेऊन गेम्समध्ये बुडलेले आहेत. NCERTच्या 2025च्या सर्वेक्षणानुसार शहरी भागातील मुलं दररोज सरासरी 3.7 तास मोबाईल, टॅब किंवा टीव्ही स्क्रीन समोर वेळ घालवतात. आणि त्याचवेळी जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार भारतातील 11 ते 17 वयोगटातील तब्बल 82.2% मुलं पुरेशी शारीरिक हालचाल देखील करत नाहीत. म्हणजेच ही मुलं खरं तर आजारी पडण्याच्या मार्गावरती आहेत, पण आपल्याला अजून देखील हे कळालेलं नाही. केवळ शारीरिक हालचालींची कमतरता नाही, तर त्यांच्या खाण्यापिण्याच्या सवयीमध्ये देखील मोठा बदल झाला आहे. एका सरकारी सर्वेक्षणामध्ये असं नमूद करण्यात आलंय, 64% मुलं दररोज पॅकेज फूड म्हणजे चिप्स, बिस्किट, सॉफ्ट ड्रिंक याचं सेवन करतात. यामध्ये ना पोषण आहे ना शरीराला लागणारी ताकद. साखर, तेल, मीठ, रंग हा त्यांचा आहार बनलाय आणि हे सगळं त्यांच्या शारीरिक दृष्ट्या दुर्बल करतंय. या वाढत्या संकटांचा गांभीर्याने विचार करून महाराष्ट्र सरकारने 2024 पासून balmadhumeh tapasani moheem सुरू केली आहे. या मोहिमेअंतर्गत शासकीय आणि खाजगी शाळांमध्ये 8 ते 16 वयोगटातील सुमारे 50,000 विद्यार्थ्यांची तपासणी केली जात आहे. Swasth Balak Abhiyan आणि fit India school program सारख्या उपक्रमांद्वारे बालकांच्या जीवनशैलीमध्ये सकारात्मक बदल घडवण्याचा प्रयत्न सरकार करत आहे. पण हा प्रयत्न खरंच पुरेसा आहे का? मुंबईच्या नायर हॉस्पिटलने 2025 मध्ये सादर केलेल्या अहवालामध्ये सांगितले की जर लहान वयातच मधुमेह झाला तर भविष्यामध्ये त्या मुलांना हृदयविकार, किडनी फेल्युअर, दृष्टी कमी होणं, मानसिक तणाव यासारख्या गंभीर आजारांचा सामना करावा लागतो. आणि या सगळ्यांची सुरुवात नेमकी कुठून होते? तर आपल्या हातातून. आपल्या मुलांना शांत ठेवण्यासाठी मोबाईल देतो, त्यांना खायला चटकदार गोष्टी देतो आणि मैदानापेक्षा खोलीतल्या स्क्रीनमध्ये रमवतो. केंद्र सरकारने देखील 2025 पासून राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत शालेय मुलांमधील असंसर्गजन्य आजारांची तपासणी मोहीम सुरू केली आहे.
आणि त्याचबरोबर शालेय उपक्रमांमध्ये न्यूट्रिशन अँड हेल्थ एज्युकेशन समाविष्ट करण्याचं काम देखील सुरू झालं आहे. पण हे सगळं सुरू आहे, पण अजून देखील प्रत्यक्ष कृती घराघरामध्ये पोहोचलेली नाही. म्हणूनच प्रश्न तुमच्या समोर आहे की तुमचं मूल सुरक्षित आहे का? केवळ सरकारकडून उपाययोजना होणं पुरेसं नाही, पालकांनी स्वतःच पुढाकार घ्यायला हवा. आपल्या मुलांचं मोबाईल वापरण्याचे वेळापत्रक तयार करा. दररोज किमान 45 मिनिटं खेळणं, चालणं किंवा योगा यासाठी प्रोत्साहन द्या. टिफिनमध्ये फळं, भाज्या, पोषण मूल्य असलेला आहार द्या. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तुमचं मुलं कधी कंटाळलेलं, चिडलेलं किंवा शांत असल्याचं त्याच्या आरोग्याकडे अधिक बारकाईने लक्ष द्या. कदाचित ते त्याच्या एखाद्या आजाराचा संकेत असेल. त्यामुळे आजपासूनच ही जबाबदारी उचला. स्प्रेडिटने ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली तर ती तुम्ही पुढच्या पालकांपर्यंत पोहोचवा आणि हा व्हिडिओ शेअर करा शाळा, व्हॉट्सअप ग्रुप आणि पालक सभांमध्ये. आणि अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.